यांच्या नेतृत्वाने आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे महायुतीचे सरकारमध्ये आपले सहकारी पवार ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय या मतदारसंघात असे आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थळवे आणि सर्वच या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सरपंच उपसरपंच पत्रकार बंधू आज खऱ्या अर्थाने तिसऱ्यांदा आपल्याला हॅट्रिक मारायचे असे लोक नेते उत्कृष्ट असे संसद पटू आदरणीय श्रीरंगा बापा बारणे आपल्या मावळ मतदारसंघाचे खासदार आज त्यांना तिसऱ्यांदा माहितीच्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून आज कार्य अर्थाने पूर्णायत मावलसभेमधून त्यांना संधी मिळाली आणि आज तिकीट मिळाल्यानंतर नंतर पहिल्यांदाच आपल्या कार्यालयामध्ये सदिची आपली भेट घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले मी आपांचं या ठिकाणी खूप खूप त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षांना सुद्धा आज कर्जत तालुक्यामध्ये ते प्रामुख्याने सदिच्छा भेट घेत आहेत मी या ठिकाणी आपण एवढंच सांगू इच्छितो तेरा मेला निवडणूक आहे चार जूनला निकाल आहे आणि चार तारखेच्या निकालामध्ये आपण तीन लाखाच्या फरकाने या मतदारसंघातून निवडून जा आहे रायगड जिल्ह्यामध्ये आणि मावळमध्ये तटकरी साहेबांना या ठिकाणी फार मोठी आघाडी मावळच्या या खालच्या तीन मतदारसंघांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणे आघाडी मिळेल आणि महायुतीमध्ये चांगल्या प्रकारे काम होईल परंतु या ठिकाणी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख मी सांगेन कर्जत खरापूर मध्ये असेल तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती पद्धतीने आपण पाच वर्ष ज्या पद्धतीने काम केले आमदार काम केले मतदान केंद्रावरती कुठलंही गाव आणि वाडी आणि वस्ती सार्वजनिक योजनेच्या माध्यमातून आदरणीय एकनाथी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून आपण दोन्ही आमदार आणि खासदार म्हणून एक चांगल्या प्रकारे या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे मला खात्री आहे शिवसेनेच्या सर्व महिला युवा सेना असेल शिवसेना असेल बुद्धप्रमुख प्रमुख आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या निवडणुकीमध्ये झोकून काम करतील आणि तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आपल्याला चांगल्या प्रकारे आघाडी देतील असं या ठिकाणी मी गावी देतो